गावाला आला होता. तो खूप खुश होता, पण एका गोष्टीची त्याला खूप उत्सुकता होती. गावात एक आंब्याचं झाड होतं. ते एका काकांचं होतं, पण त्या झाडाचे आंबे तोडायला कोणालाच परमिशन नव्हती. लोक म्हणायची, काकांना सगळं कळतं, कोणीही आंबे चोरून तोडू शकत नाही. पण शेरू खोडकर होता. तो आंबे तोडायचे ठरवतो. रात्र होते. गावात सगळे झोपले होते. चंद्राचा मंद प्रकाश होता. शेरू बाईक घेऊन बाहेर पडतो आणि आंब्याच्या झाडाकडे निघतो. झाडाजवळ पोचल्यावर त्याने पाहिलं, झाड भूतासारखं उभं होतं. वारा सळसळत होता. शेरू घाबरत नव्हता. तो उडी मारून झाडावर चढतो आणि आंबे तोडायला सुरुवात करतो. थोड्याच वेळात त्याचे आंबे जमा झाले. पण तेव्हा काहीतरी विचित्र झालं. शेरू झाडावरून उतरत असताना त्याला आवाज आला, "थांब, तुला काय वाटतं, कोणाला समजणार नाही का?" शेरू घाबरला. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. कोणीतरी उभं होतं, शांत काळोख्या अंधारात. तो भीतीने गारठून गेला. त्याने भीतीने डोळे झाकले आणि बोलला, "अरे बापरे, भूत!" काही वेळाने हळूच डोळे उघडले आणि पाहतो तर भूत नाही, काका होते. काका शांत उभे होते. शेरू घाबरला नाही. त्यांना बोलला, "काका, मी भरपूर आंबे तोडले, पण तुम्हाला काही समजलंच नाही." काका बोलले, "हो का? काही समजलं नाही? पण तुझ्या बाईकची चावी आणि एक चाक माझ्याकडे आहे. घेऊन जा बरं आता आंबे."